गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
आपण बघतोय की आज महाराष्ट्र हा साधू संतांचा देश आहे, ज्यांनी महिलांना ज्यांनी महिलांना जुन्या या रूढी परंपरातून बाहेर काढलं, अशा महापुरुषांचा हा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी बलात्कारांना चौरंग्या चौरंग्यासाठी गाळलं, ज्यांचा चौरंग्या बनवला, असा छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. पण आज प्रश्न पडतो, महाराष्ट्रात चाललंय काय? माझा महाराष्ट्र मागे तर पडत नाहीये ना? माझ्या महाराष्ट्रामध्ये जे नक्षलवादी आपण असं म्हणतो, असं सरकार तर नाहीये का? माझ्या महिलांना प्रश्न पडतो की आम्ही या महाराष्ट्रामध्ये सुरक्षित आहोत का? असे प्रश्न पडत असताना मला असं वाटतं की महिला म्हणून, एक महिला प्रतिनिधी म्हणून आपल्या सुरक्षेची जबाबदारी आपल्या महिलेंवर येते की काय, असा प्रश्न आपल्याला आता पडलेला आहे. पंधराशे रुपयाची लाडकी बहीण आणतात, परंतु अकोला, लातूर, पुणे, नागपाडा, बदलापूर याच्यामध्ये ज्या अत्याचाराच्या घटना घडतात, चिमुकल्यांवर जे काही अत्याचार होतात, त्याच्या मात्र त्याच्यासाठी मात्र चौकशी उशिरा लागते, कारण त्याच्यामध्ये या सरकारचे हात बरबटलेले आहेत. मला असं वाटतं आम्हाला लाडकी बहीण नकोय, आम्हाला लाडकी बहीण नकोय, तर आम्हाला सुरक्षितता हवी आणि ही सुरक्षितता आम्हाला कोरोना काळामध्ये कुटुंब प्रमुख म्हणून, बाप म्हणून ज्यांनी आमचं रक्षण केलं असा मुख्यमंत्री म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे पुन्हा आणल्याशिवाय आमची महिला सुरक्षित आहे असं आम्हाला वाटणार नाही. या ठिकाणी ज्या वेळेला उद्धव बाळासाहेब ठाकरे आदरणीय साहेबांचं सरकार आलं, साहेब मुख्यमंत्री झाले, पहिल्या अधिवेशनामध्ये साहेबांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली आणि आता मतं मिळवण्यासाठी शेवटच्या अधिवेशनामध्ये.
पंधराशेची लाडकी बहीण आणणारं सरकारही आपण बघतोय. फक्त पुढे आपली सत्ता यावी या यासाठी वेगवेगळ्या योजना आपल्यावर राबवता येत आहेत, पण आपण जनता, आपण जनतेला दाखवून दिलं पाहिजे, कारण आपण शिवसैनिक आहोत. आपण शिवसैनिक आहोत आणि विशेष आपण निष्ठावंत आहोत. आपण इकडून तिकडून पळून गेलेलो नाहीये, म्हणून आपल्याला जनतेला दाखवावं लागेल. पंधराशे रुपये काही यांनी दिलेले नाही, यांनी घामाच्या पैशातून आपल्याला मिळालेले नाहीये. तर आपण जो जीएसटी भरतो, आपण जो टॅक्स भरतो, त्या टॅक्सच्या स्वरूपामध्ये त्यांनी त्यातूनच आपल्याला एक पंधराशे रुपये दिले आहेत. म्हणून हे पंधराशे रुपये त्यांचे नाहीये, हे पंधराशे रुपये आपले. आपल्याला हे जनतेला सांगावं लागेल. मला असं वाटतं एक एक शिवसैनिकाने रस्त्यावर उतरून रस्त्यावर उतरून या जनतेला, या भोली बाबडी जनता आहे. आपण बघितलं ज्या वेळेला आता मेळावा झाला, सव्वा दोन कोटी रुपये या मेळाव्याला खर्च झाले. या ठिकाणी आता मोदी साहेब येणार आहे, त्यांच्यासाठी पंधरा कोटी खर्च होणार आहे. हा शासनाचा पैसा किती वाया जातोय. याच्याऐवजी जर आमच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली असती तर मला असं वाटतं शेतकऱ्यांचा, आमच्या पोशिंद्याचे आशीर्वाद आपल्याला मिळाले असते. म्हणून आम्हाला असे भाऊ नको आहेत की जे फक्त मतदानाच्या निवडणुकीच्या वेळेला आमची आठवण करतील. आमचं संरक्षण करणारे मुख्यमंत्री आम्हाला हवे. आदरणीय आदित्य साहेबांसारखे बंधू आम्हाला आमच्या सोबत हवे. म्हणून आपण सगळ्यांनी या जळगाव शहराचा महापौर असताना आम्ही नेतृत्व केलं, त्यावेळेला जळगाव शहराचा कानाकोपरा फिरलो. आज परिस्थिती अशी आहे की दहा वर्षापासून ज्यांची सत्ता जळगाव शहरामध्ये आहे त्यांच्यापासून जे आमदार म्हणून जळगाव शहरात आहेत, लोकांची त्यांच्यावर नाराजी आहे, कारण शहराला काही दिलंच नाही. आता साड्या वाटपाचा कार्यक्रम केला, पण मला असं वाटतं तुमच्या साड्या आम्हाला नको आहे, पण आमचा वस्त्रहरण करण्यापासून आमचं संरक्षण करणारा कृष्णासारखा भाऊ आमच्या पाठीशी उभा पाहिजे. त्याच्यासाठी आम्हाला आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा यांचा पाठिंबा आणि मुख्यमंत्री म्हणून आम्हाला परत हवे.
आपले सर्वांचे लाडके नेते संजयजी राऊत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उत्तर महाराष्ट्र तसेच जळगाव जिल्ह्याचे संपर्क प्रमुख संजयजी सावंत साहेब आणि आपल्यात उपस्थित असलेले गोव्याचे जीवनजी कामत साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व आधीच्या वक्त्यांनी घेतलेल्या नावं घेतलेले सर्व सन्माननीय प्रेम करणारे माता आणि बंधू आणि भगिनींनो, आपण सर्व माननीय संजयजी राऊत साहेब यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आलेला आहात. एक ऊर्जा आपल्याला मिळत असते माननीय संजयजी सावंत साहेबांचं वाक वक्तव्य टीव्हीच्या माध्यमातून असेल किंवा कोणती घोषणा असेल, जर राजाच्या पाठीमागे जर आपला सेनापती जर मजबूत असला तर कोणीच आपला किल्ला हलवू शकत नाही, अशी परिस्थिती आपली माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या पाठीमागे माननीय संजय राऊत साहेब हा किल्ला आपला लढवत आहे. किती नाही आपला गद्दार आपल्यातनं चाळीस गेलेत का आणि परत पुन्हा राष्ट्रवादीचे चाळीस गेले का, पण काही फरक पडलेला नाही. शिवसेनेवरती प्रेम करणारा आणि नितांत प्रेम करणारा शिवसैनिक हा माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली असेल, माननीय आमचे नेते संजयजी राऊत साहेब असतील आणि जिल्ह्याला जी पकड आपल्याला पाच गद्दार आपल्या जिल्ह्यातनं गेले आणि त्यावेळेस जर मोठ बांधून ठेवली असेल संजय सावंत साहेबांनी तर आपल्याला एकजुटीनं ती ताकद लढण्याची ताकद दिलेली आहे. नक्कीच येणारा काळ साहेब हा आम्ही ताकदीने लढू. इथं करण पवार आहेत, आम्ही लोकसभा लढलो, परंतु लोकसभेचं गणित वेगळं असतं साहेब. आतापर्यंतचा इतिहास आहे, लोकसभात आम्ही विजय हा नक्की होता, परंतु जर पाहिलं तर आता बोललं तर ते त्याच्यावरती बोट ठेवलं जाईल, परंतु आमच्या सर्व पेट्या नव्याण्णव टक्के बॅट बॅटरी चार्जिंग होत्या. प्रांताला मी स्वतः दहा दहा कंप्लेंट केली, तहसीलदाराला दहा दहा कंप्लेंट केली. बाजूच्या नाशिक असेल, बाजूचं धुळं असेल, पंच्याहत्तर आणि पासष्ट ह्या बॅटरीची लेव्हल होती साहेब, परंतु इथल्या प्रांतांना कंप्लेंट केल्यानंतर नव्याण्णव टक्के का आम्हाला माहिती नाही, परंतु लोकांचा रोष होता या सरकारांवरती. परंतु जळगाव अपवाद का राहिलं? जळगाव जिल्हा या उत्तर महाराष्ट्रामध्ये आठ पैकी सहा जागा या सेनेच्या गेल्या आणि आम्ही आपल्या आशीर्वादाने, आपल्या सहकार्याने, जनतेच्या आशीर्वादाने पूर्ण ताकदीनिशी आम्ही ही सीट लढण्याचा प्रयत्न केला, पण कमी पडलो साहेब, आम्ही मान्य करू. पण येणाऱ्या काळामध्ये आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, आज विद्यार्थी जडोगतीला लागलेले आहेत. मेडिकल कॉलेजच्या फी ह्या जो गरीब विद्यार्थी दहा पाच हजारामध्ये जो डॉक्टर व्हायचा आज त्याला सुद्धा पंधरा लाख रुपयाची फी करणारं हे भाजपा सरकार आहे. त्यामुळे गरीब घरातला विद्यार्थी हा कधी डॉक्टर होऊ शकणार नाही, इंजिनियर होऊ शकणार नाही. साहेब, आतापर्यंतचा जर आपण इतिहास पाहिला तर या अनुषंगाने आजपर्यंत आपण शिवसेनेच्या माध्यमातून ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण आपण करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये आपण संघटना ही मजबूतपणे आपण आपल्या आशीर्वादाने आम्ही बांधलेली आहे. येणारा काळ हा सुद्धा आपला आहे साहेब, आपण हाक द्या, आम्ही लढू. एवढेच दोन शब्द बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठाकरे यांच्या नेतृत्वाखालीच आहे. सर्वत्र इतका उत्साह होता की मग सोडून गेलं कोण? शिवसेना फुटली, शिवसेना संपली, शिवसेना आता कुठे राहिली?
तो मिंदे हाच खरा शिवसेना प्रमुख, आम्ही सगळे खोटे. पण मी जळगावात पाहतोय की ज्या जळगावच्या जनतेनं हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती विश्वास ठेवला, तो विश्वास आजही उद्धव ठाकरे यांच्यावर कायम आहे. हा शेवटचा मेळावा जळगाव शहरामध्ये होतो. जळगाव शहरामध्ये आतापर्यंत आपण विधानसभा लढलो नाहीये, खरं आहे, पण हे चित्र पाहिल्यावरती मला असं वाटतंय आपण जळगाव शहरात सुद्धा लढायला हवं. तो फक्त घोषणांपुरता नको, मैदानात उतरावं लागेल, लढावं लागेल. शिवाजी महाराज दुसऱ्याच्या घरात जन्माला आलेले आपल्याला चालतात, आपल्या घरात नको चालणार नाही. आपल्या घरात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसदार इंसान निर्माण व्हायला पाहिजे, तरच त्या गद्दारांना आपण गाडू. हा शिवसंवाद मेळावा त्यासाठीच आहे. या शिवसंवाद मेळाव्याला या संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक सकारात्मक वातावरण निर्माण केले. आज सकाळी मला माननीय उद्धव साहेबांचा फोन आला आणि त्यांनी जळगावविषयी माझ्याकडे माहिती घेतली. मी म्हटलं वातावरण उत्तम आहे, लोक पेटलेले आहेत, पण त्या त्याचा कोळसा होता कामा नये, तो निखारा पेटत राहिला पाहिजे, निखाऱ्यावर राख साचू नये, यासाठी आता प्रत्येकाने इकडल्या पदाधिकाऱ्यांना काळजी घेतली पाहिजे. आणि ती काळजी जर आपण घेतली तर मला खात्री आहे पाचही गद्दार हे कायमचे संपल्याशिवाय राहणार नाहीत आणि राजकारणामधला राग सुद्धा ते आयुष्यात उच्चारू शकणार नाही याची मला खात्री आहे. जे वातावरण मी पाहतोय मला पूर्ण खात्री आहे की जळगावातून जास्तीत जास्त शिवसेनेचे आमदार नव्हे, पाचच्या ऐवजी सहा जातील पण चार जाणार नाही. हे पन्नास खोके हीच त्यांचं सरणावरची लाकडं बनली पाहिजे. हे पन्नास खोके त्यांना जाळल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं वातावरण आपण निर्माण केलं पाहिजे. हे शिवसेनेशी बेईमानी करणं सोपं नाहीये. आज आमच्या मिठात, आमच्या अन्नामध्ये विष कालवायचं आणि तुम्ही राज्य करायचं, हे नरेंद्र मोदी आणि अमित शहाला आम्हाला सांगायचं आहे की या महाराष्ट्राच्या अन्नामध्ये विष कालवाल तर तुम्हाला सुद्धा त्याच पद्धतीनं आम्हाला जबाब द्यावा लागेल, कारण हा मराठी माणूस आहे आणि हा मराठी माणूस एकदा पेटून उठला तर विझणार नाही, एकतर तो पेटत नाही आणि पेटला तर विझत नाही. हा महाराष्ट्राचा आपला बाणा आहे.
तेव्हा मित्रांनो, माझं तर आव्हान आहे या गद्दारांना की त्यांनी परत विधानसभेत जाऊन दाखवावं. या राज्याची जनता मूर्ख नाहीये, या राज्याची जनता स्वाभिमानी आहे, अभिमानी आहे. ती गद्दारांच्या मागे कधीच उभी राहिली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा गद्दारीचा सामना करावा लागला, पण त्या गद्दारीच्या छाताडावर पाय रोवून महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. आणि अशाच गद्दारीचा सामना करून ही शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची पंचावन्न वर्ष आपली वाटचाल करते. त्याच्यामुळे या राज्यामध्ये आपल्याला परिवर्तन घडवायचं असेल तर पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं राज्य आणण्यासाठी सगळ्यांना कंबर कसावी लागेल. वातावरण अत्यंत उत्तम आहे. फक्त विषय जळगावचा नाहीये, मी अख्ख्या जळगाव जिल्ह्यातून सांगतो. या जिल्ह्यामध्ये आपले पाच आमदार होते, पाच आमदार, हे पाचही आमदार आज बेमान आणि गद्दार झालेले आहेत. याची चीड आपल्याला असायलाच पाहिजे शेवटपर्यंत. या प्रत्येक आमदाराला जोपर्यंत मी याच मातीमध्ये गाडत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही, अशा प्रकारचा एक विश्वास आपण लोकांना दिला.